भौमितिक आकार म्हणजे नेमके काय? भौमितिक आकार म्हणजे काय? आता पहा, टिंब, टिंब म्हणतो आपण त्याला, त्यालाच भौमितिक आकारामध्ये किंवा गणितीय भाषेमध्ये बिंदू म्हणतात. काय म्हणतात? पक्क लक्षात ठेवायचं तर सगळं सांगितलेलं. बघा, जो लहानसा तुम्ही कागदावर टिंब काढता की नाही, त्याला गणितीय भाषेत, मी शब्द वापरलाय गणितीय भाषेत बिंदू म्हणतात. मराठीमध्ये गेला तर त्याला पूर्णविराम म्हणतो आपण, म्हणून मी गणितीय भाषा वापरली. याला काय म्हणायचं? बिंदू. चला, हे काय काढलं मी?
रेषाखंड,
रेषाखंड. ही आकृती किरण, ही आकृती छान
रेषा, त्रिकोण,
त्रिकोण,
चौरस,
चौरस,
चौकोन,
चौकोन,
आयत,
आयत. बरोबर आहे. तुम्ही सगळ्या भौमितिक आकाराची नावं सांगितली. आता आपण लक्षात घ्यायचे त्याला तेच नाव का आहे. सांगा, रेषाखंड याचा अर्थ काय? या दोन रेषांचा अर्थ काय सांगतो? सम इथे मी नाव दिलं ए बी, रेषाखंड ए बी. याचं नाव रेषाखंडच का आहे? याचं नाव किरणच का आहे? याचं नाव रेषाच का आहे? खंड म्हणजे बंद झालंय दोन्ही दिशेला, बरोबर आहे? किंवा आपण असाही इकडेही जात नाही, डावीकडं उजवीकडेही जात नाही, तिथे स्टॉप झाले, म्हणून तो खंड, रेषा खंड, रेषा पुढे जाण्यापासून खंडली म्हणजे बंद झाली इकडे पण, म्हणून तोच फक्त रेषाखंड असतो. लक्षात आले? त्याला मर्यादा असते, मर्यादा. त्यानंतर म्हणजे लांबू शकतो का दोन्ही बाजूला?
नाही.
अजिबात नाही, तोच फक्त रेषाखंड. आले लक्षात? हा. आता याला काय म्हटलात तुम्ही?
किरण.
किरण. तो कुठून निघालाय? या ठिकाणाहून निघालाय. इकडे आहे का किरण?
नाही.
म्हणजे तो इथून निघालाय तर पूर्वेकडे चाललेला हा किरण आहे. म्हणजे या दिशेला तो कुठपर्यंत जाणार आहे सांगा मला?
लांब. असंख्य.
खूप लांब. आपल्याला त्याची लांबी सांगता येणार आहे का? तो किती पण लांब जाऊ शकतो.
नाही.
हे कशावरून कळालं?
कशाचा अर्थ अमर्याद आहे? बाण. तो बाण सांगतो की इकडं अमर्याद तो किरण जाणार आहे. जशी सूर्याची किरणे आपल्यापर्यंत येतात की नाही, हा इथे म्हणजे सूर्य आणि ही किरण म्हणजे आपल्या पृथ्वीवर येणारी सूर्याची किरण. किरणच म्हणतो आपण. सूर्यापासून रेषा आली असं म्हणतो का?
नाही.
किरण म्हणतो, कारण तो एका ठिकाणी स्थित आहे हा पॉइंट आणि तिथून निघणारा हा बरोबर किरण आहे. बरोबर आहे.
हो.
आता खाली पहा, या ठिकाणी ही हिला काय नाव दिलं?
रेषा.
याचा अर्थ सांगा.
ती दोन्ही बाजूला.
दोन्ही बाजूला अमर्याद लांबू शकते. या बाणाचा अर्थ डाव्या बाजूलाही ती लांबू शकते आणि उजव्या बाजूलाही अमर्याद लांबू शकते. हिला मर्यादा आहे का?
नाही.
मात्र रेषेखंडाला लांबी असते. तुम्हाला परीक्षेत येतं पाच सेंटीमीटरचा रेषाखंड काढा सेमीचा. मग तुम्ही काय घेता? स्केल घेता, पट्टी घेता आणि झिरो पासून पाच सेंटीमीटर पर्यंत पकडता आणि ते पॉइंट जोडून घेता किंवा रेष ओढता. हे काय आहे? अमर्याद आहे. रेषाखंड मर्यादित आहे. किरण एका बाजूला अमर्यादित आहे. आता त्रिकोण सांग, त्रिकोण कशाला म्हणायचं?
ज्याला तीन बाजू तीन कोन त्याला त्रि
तीन बाजू आणि तीन कोन. या काय आहेत? बाजू. एक, दोन, तीन.
तीन.
आता मी इथं लिहिलं अ, ब आणि क. तर याचं नाव काय लिहिणार आपण? त्रिकोण अ ब क. या त्रिकोणाचं नाव काय झालं? अ ब क. याच्या तीन बाजू कोणत्या? बाजू अ ब म्हणा, बाजू ब क आणि बाजू
क.
एक. लक्षात ठेवायचं, बाजू लिहिताना कोणती तरी एकच साईड पकडायची. जर इकडनं चाललात बाजू अ क, बाजू क ब, बाजू ब अ. डाव्या साईडने चाललात तर त्या पद्धतीने. याला ह्या तीन बाजू कळाल्या.
हो.
आता कोण अ, कोण ब, कोण क. मग कोण कसा लिहायचा? कोण असं लिहायचं. अ कोण ब आणि कोण
अ क.
क. या पद्धतीने कोण लिहायचं. लक्षात आलंय? त्रिकोणाला तीन बाजू आणि तीन कोन. हा, ही आकृती आयत.
आयत.
आयताचं वैशिष्ट्य काय आहे रे? मी सांगितलं नाही.
समोरासमोरील बाजू सारख्या.
आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. मग मला मी याला आयताला नाव दिलं अ ब. नाव सुद्धा देताना त्याच सिरियलने द्यायचं. आयताचं नाव काय या? अ ब आणि ड. आयताचं नाव काय आहे? अ ब क ड. आता याच्या कोणत्या कोणत्या बाजू सारख्या असणार आहेत? कोणकोणत्या बाजू सारख्या असणार आहेत सांगा. बाजू अ ड आणि बाजू ब क, बरोबर आहे. ही बाजू जर दोन सेंटीमीटर असेल तर ही बाजू सुद्धा दोन सेंटीमीटर, लक्षात घ्या. ही बाजू जर सहा सेंटीमीटर अ ब तर ड क सुद्धा बाजू तेवढीच. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये दिलं जातं बाजू अ ब जर सहा सेंटीमीटर असेल तर बाजू ड क किती, बाजू अ ड जर तीन सेंटीमीटर तीन सेंटीमीटर असेल तर कोणती विचारतील? बाजू ब क.
ब
मग लक्षात आलं पाहिजे बाजू अ ड जेवढी आहे तेवढीच बाजू समोरची आहे. ही बाजू अ ब सहा सेंटीमीटर जर एवढी असेल तर त्याच्या समोरची बाजू ही सेम आहे. म्हणजे आयताचा वैशिष्ट्य किंवा आपण त्याला गुणविशेष सांगूयात की समोरासमोरील बाजू आयताच्या काय असतात?
सारखा.
सारख्या. मग बाजू अ ब बाजू ड क सारखी, बाजू अ ड आणि बाजू ब क याची परिमिती तुम्हाला विचारली जाते. परिमिती म्हणजे दिलेल्या सगळ्या बाजूंची बेरीज, बरोबर आहे. मग तुम्हाला फक्त या दोन बाजू दिल्या जातात. मग तुम्ही फक्त सहा अधिक तीन नऊ सेंटीमीटर त्याची परिमिती करणार का?
नाही.
फक्त नऊ सेंटीमीटर परिमिती होणार का? सांगा मग मला या आयताची परिमिती किती होईल?
अठरा.
सहा म्हणजे ही सहा, ही तीन म्हणजे ही तीन, सहा आणि सहा बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा सेंटीमीटर ही या आयताची परिमिती असणार आहे.
बारा. पंधरा. अठरा.
परिमिती म्हणजे दिलेल्या पूर्ण बाजूंची बेरीज. तसंही तुम्हाला इथं इथं पण ज्या बाजू दिलेल्या असतात त्या. आता आणखी सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, म य र ल या आकृतीचं नाव काय?
म य
चौरस. या आकृतीचं नाव काय?
चौरस.
आता तुम्हाला दिलं जातं चौरसाचं वैशिष्ट्य सांगा मला काय?
चौरसाच्या चारही बाजू समान असतात.
म्हणूनच तो चौरस आहे, चौकोन नाही. चौरसाला पक्क लक्षात ठेवायचं, त्याच्या चारी बाजू सारख्या आहेत ना, तर त्याचं नाव काय आहे?
चौरस.
चौरसच आहे, चौकोन नाही. चौरस हा चौकोन असतो च, पण चौकोन हा चौरस नसतो, असेलच असे नाही. हा चौरस आहे का?
नाही.
का नाही हा चौरस?
त्याच्या चारही बाजू सारख्या नाहीत.
हा काय कशामुळे चौरस आहे?
त्याच्या चारही बाजू सारख्या आहेत.
समान आहेत, सारखे आहेत. आता सांगितले तुम्हाला गणितामध्ये एखाद्या उदाहरण की एका चौरसाची बाजू दोन सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाची परिमिती किती?
आठ. कशावरून काढलं? एक बाजू दोन आहे म्हणजे ही सुद्धा दोन आहे, ही सुद्धा दोन आहे, ही सुद्धा दोन आहे.
ही
का दोन आहेत सगळ्या सारख्या? कारण चौरसाच्या चारही बाजू समान लांबीचे असतात. यावरून आपण लिहून घेतलं आणि म्हणून याची परिमिती झाली आठ सेंटीमीटर. परिमिती काढणार. म्हणजे या पद्धतीने आपल्याला स्पर्धा परीक्षा असो किंवा आपला रेग्युलर अभ्यास असो, यामध्ये भौमितिक आकार जर आपण मुळापर्यंत समजावून घेतले मग त्या पद्धतीच्या वस्तू. आता याचा आकार कोणता आहे?
आयत.
असा धरला तर बदलेल का?
नाही.
नाही बदलणार. फक्त आपण काळजीपूर्वक पाहायचं की याचा आकार हे काय आहे, तो आयत आहे. याचा आकार काय आहे? चौरस आहे. म्हणजे याची एक बाजू जेवढी आहे तेवढीच ही पण बाजू आहे. आकार बदलन का कसंही धरला तर नाही. काय दिलंय आणि काय काढायचंय हे लक्षात आलं की आपला गुण अगदी पक्का होतो आणि ती कल्प संकल्पना सुद्धा आपल्या डोक्यामध्ये फिट एकदम बसते. छान.